स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय नागरिकशास्त्र, पाठ पहिला, संसदीय शासन पद्धतीची ओळख. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक. संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. पर्याय अ इंग्लंड, ब फ्रान्स, क अमेरिका, ड नेपाळ. उत्तर इंग्लंड. दोन. अध्यक्षीय शासन पद्धतीत टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात. पर्याय अ प्रधानमंत्री, ब लोकसभा अध्यक्ष, क राष्ट्राध्यक्ष, ड राज्यपाल. उत्तर क राष्ट्राध्यक्ष. प्रश्न दुसरा, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. मंडळाचे नाव, कार्य. एक. कायदे मंडळ, कायद्याच्या निर्मितीचे कार्य. दोन. कार्यकारी मंडळ, कार्य कायद्याची अंमलबजावणी करणे. तीन. न्यायमंडळ, कार्य न्याय देण्याचे कार्य करते. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. उत्तर एक. भारत इंग्लंडची भारतावर सुमारे दीडशे वर्षे सत्ता होती. या काळात इंग्रजांनी संसदीय शासन पद्धतीनेच भारताचा राज्यकारभार चालवला. दोन. भारतीयांना या पद्धतीच्या राज्यकारभाराची चांगली ओळख झाली होती. तीन. संविधान सभेतही राज्यकारभाराच्या पद्धतीबाबत पूर्ण चर्चा होऊन भारतीय संविधानकर्त्यांनी भारताला अनुकूल ठरेल असा बदल करून संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. दोन. संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. उत्तर एक. संसदीय शासन पद्धतीत संसदेत विचारविनिमय करून निर्णय घेतले जातात. दोन. विरोधी पक्षही चर्चेत सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील त्रुटी दाखवून देतात.
तीन. सार्वजनिक हिताच्या प्रश्नावर चर्चा व विचारविनिमय होऊनच कायदे निर्मिती होते. चार. जनतेचे अहित होणारे वा स्वातंत्र्याला बाधित होणारे मुद्दे, धोरणे दूर करण्यासाठी चर्चा व विचारविनिमय होणे महत्त्वाचे असते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. एक. जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर एक. कार्यकारी मंडळ आपल्या कामाबाबत कायदेमंडळाला जबाबदार असते. दोन. प्रत्येक मंत्री आपल्या खात्याचे निर्णय घेत असला तरी तो संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो. तीन. प्रत्येक खात्याची धोरणे व निर्णय ही संपूर्ण मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी मानली जाते. मंत्रिमंडळाच्या या सामूहिक जबाबदारीच्या पद्धतीलाच जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. दोन. अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. एक. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्षाची निवड थेट जनतेकडून होते. दोन. कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परावर अवलंबून नसतात, तरीही त्यांच्यात परस्परावर नियंत्रण असते. तीन. कायद्याच्या अंमलबजावणीचे अधिकार राष्ट्राध्यक्षाकडे असतात. प्रश्न पाचवा, विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वपूर्ण का असते याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर एक. विरोधी पक्ष संसदेत चालणाऱ्या चर्चांमध्ये सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील, विधेयकामधील त्रुटी दाखवून देतो. दोन. आपल्या अभ्यासपूर्ण मांडणीतून विरोधी पक्ष कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवतात. तीन. विरोधी पक्षांच्या दबावामुळे मंत्रिमंडळ मनमानी कारभार करू शकत नाही. चार. निर्दोष आणि सक्षम राज्यकारभारासाठी आणि लोकशाहीसाठी विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.